बायबल आपल्याला स्पष्टपणे सांगते की ख्रिस्तामध्ये प्रत्येक प्रकारच्या पापासाठी क्षमा आहे. खोटं बोलणं, चोरी, मूर्तीपूजा, अगदी खूनसुद्धा येशूच्या रक्तामुळे धुतला जाऊ शकतो. हीच शुभवर्तमानाची बातमी आहे. पण जर मी तुम्हाला सांगितलं की बायबल काही अशा पापांबद्दलही बोलतं जे एकदा केली गेली तर त्यातून परतण्याचा मार्गच उरत नाही, तर होय, काही आत्मिक निवडी इतक्या भयंकर आणि अंतिम असतात की त्या माणसाला परत न येण्याच्या मार्गावर नेऊन सोडतात. इथे आपण साध्या चुका, अशक्तपणा आणि क्षणिक शंका याबद्दल बोलत नाही. या व्हिडिओमध्ये आपण एकत्र पाहणार आहोत की बायबल या अत्यंत गंभीर पापांबद्दल नेमकं काय शिकवतं. तर पहिलं क्षमा न होणारं पाप म्हणजे पवित्र आत्म्याविरुद्ध निंदा. यास्तव मी तुम्हाला सांगतोय की प्रत्येक पाप व दुर्भाषण यांची माणसांना क्षमा होईल, परंतु पवित्र आत्म्याविरुद्ध जे दुर्भाषण आहे त्याची क्षमा होणार नाही. मनुष्याच्या पुत्राविरुद्ध कोणी काही बोलेल तर त्याची त्याला क्षमा होईल, परंतु जो कोणी पवित्र आत्म्याविरुद्ध बोलेल त्याची त्याला क्षमा होणार नाही, ह्या युगात नाही व येणाऱ्या युगातही नाही. हा संपूर्ण बायबलमधील कदाचित सर्वात गंभीर आणि भयावह शास्त्रलेखांपैकी एक आहे. येशू स्पष्टपणे म्हणतो, मनुष्यांचे सर्व पापे आणि निंदा क्षमा केली जातील, पण पवित्र आत्म्याविरुद्ध निंदा याची क्षमा मनुष्यापासून दूर राहील. जो मनुष्य पुत्राविरुद्ध बोलेल त्याला क्षमा मिळेल, पण जो पवित्र आत्म्याविरुद्ध बोलेल त्याला या जगात ना येणाऱ्या जगात क्षमा मिळणार नाही. आणि मग प्रत्येकाच्या मनात प्रश्न येतो, हे पाप नेमकं काय आहे ज्यामुळे माणूस देवापासून दूर जातो? मी ते न कळत केलं असेल का? माझ्यासाठी अजूनही आशा आहे का? सर्वप्रथम तुमच्या मनावरील एक मोठं ओझं उतरूया. जर तुम्हाला काळजी वाटत असेल की कदाचित तुम्ही हे पाप केलं असेल, तर हीच चिंता हे दाखवते की तुम्ही ते केलेलं नाही. कारण पवित्र आत्मेविरुद्ध निंदा ही चुकून, दुर्बलतेत किंवा क्षणिक शंकेतून होणारी गोष्ट नाही. ती पश्चातापानंतरची घसरणही नाही. येशूच्या पापाबद्दल बोलत आहे. ते थंड डोक्याने, जाणीवपूर्वक आणि ठरवून केलेलं देवाचं नाकारणं आहे. अशा लोकांना कोणताही पश्चाताप वाटत नाही. आता संदर्भ पाहूया. मत्तय 12 येशूने एका आंधळ्या, मुक्या आणि भूतबाधित माणसाला पूर्णपणे बरं केलं. हा चमत्कार इतका स्पष्ट होता की लोक म्हणू लागले, हा दाविदाचा पुत्र तर नाही ना? म्हणजेच हा मसीहा असू शकतो का? पवित्र आत्म्याचं कार्य इतकं उघड होतं की सामान्य लोकांनाही ते दिसत होतं. पण परुषांनी काय केलं? त्यांनी ते मान्य करण्याऐवजी म्हटलं, हा देवाच्या सामर्थ्याने भूते काढत नाही, तर बालजबूब म्हणजेच भूतांचा अधिपती याच्या सामर्थ्याने काढतो. इथेच त्या पापाचं गांभीर्य दिसतं. ही अज्ञानातून झालेली चूक नव्हती. त्यांनी देवाचं कार्य स्पष्टपणे पाहिलं होतं, पण मत्सर आणि कठोर हृदयामुळे पवित्र आत्म्याचं कार्य सैतानाचं आहे असं त्यांनी म्हटलं. हीच ती सीमा आहे. हे पाप म्हणजे आत्म्याबद्दल एखादी मूर्ख गोष्ट बोलणं नाही, तर देवाच्या स्पष्ट कार्याला जाणीवपूर्वक नाकारणं आणि त्याचं श्रेय सैतानाला देणं आहे. म्हणजेच प्रकाश इतका तेजस्वी असतानाही मुद्दाम आंधळेपणा स्वीकारणं.
चांगल्याला वाईट आणि वाईटाला चांगलं म्हणणं. अशी कठोरता इतकी खोलवर जाते की त्या व्यक्तीचं हृदय देवापासून पूर्णपणे दूर जातं आणि पश्चातापासाठी जागाच उरत नाही. कारण पाप धार्मिकता आणि न्याय यांची जाणीव करून देणारा पवित्र आत्माच असतो. जर एखादी व्यक्ती आत्म्याला इतकं नाकारते की त्याच्या कार्यालाच सैतानाचं म्हणते, तर ती पश्चातापाकडे नेणारा एकमेव आवाजच गप्प करते. काही धर्मतज्ञ याबाबत वेगवेगळे मत मांडतात. काहीचं म्हणणं आहे की हे पाप फक्त येशूच्या काळातच शक्य होतं, जेव्हा परुषांनी चमत्कार प्रत्यक्ष पाहूनही त्याला नाकारलं. तर काही म्हणतात पवित्र आत्म्याविरुद्ध निंदा म्हणजे मृत्यूपर्यंत अविश्वासात राहणं, देवाच्या हाकेला कायम नकार देणं. तर दोन्ही मते एका गोष्टीवर एकमत आहेत. हे साधं किंवा अपघाती पाप नाही, हे देवाच्या आत्म्याचं जाणीवपूर्वक ठाम आणि अंतिम नाकारणं आहे, जे माणसाला देवापासून दूर नेतं. दुसरं क्षमा न होणारं पाप विश्वासातून पूर्णपणे दूर जाणं. कारण ज्यांना एकदा प्रकाश मिळाला, ज्यांनी स्वर्गीय दानाची रुची घेतली, जे पवित्र आत्म्याचे वाटेकरी झाले आणि ज्यांनी देवाच्या सुवचनाची व येणाऱ्या युगाच्या सामर्थ्याची रुची घेतली, ते जर पतित झाले तर त्यांना पश्चाताप होईल असे त्यांचे पुन्हा नवीकरण करणे अशक्य आहे. कारण ते देवाच्या पुत्राला स्वतःपुरते नव्याने वधस्तंभावर खिळतात व त्याचा उघड अपमान करतात. इब्री लोकांस पत्राचा लेखक इथे शब्द मोजून वापरत नाही. तो थेट आणि कठोरपणे सांगतो की जे लोक एकदा आध्यात्मिक प्रकाश अनुभवतात, स्वर्गीय देणगीचा स्वाद घेतात, पवित्र आत्म्यात सहभागी होतात आणि तरीही नंतर विश्वास सोडून देतात, अशा लोकांना पुन्हा पश्चातापाकडे आणणं शक्य राहत नाही. कारण ते स्वतःच्या कृतीने देवाच्या पुत्राला पुन्हा क्रुसावर चढवतात आणि त्याची उघडपणे निंदा करतात. हा संपूर्ण बायबलमधील अत्यंत गंभीर आणि अस्वस्थ करणाऱ्या शास्त्रलेखांपैकी एक लेख आहे. काही अभ्यासक म्हणतात की इब्री 6 मध्ये सांगितलेलं पाप हेच येशूने पवित्र आत्म्याविरुद्ध निंदा म्हणून सांगितलेलं पाप आहे. पण इतर जण एक महत्त्वाचा फरक दाखवतात. शुभवर्तमानामध्ये येशू अशा पुरुषांशी बोलत होता जे आधीच अविश्वासी होते आणि पवित्र आत्म्याचं कार्य स्पष्ट दिसत असूनही त्यांनी ते नाकारलं. पण इब्री पत्राचा लेखक विश्वास असल्याचा दावा करणाऱ्या लोकांबद्दल बोलतो जे आधी आत्मिक प्रकाशात आले होते, ज्यांनी देवाची देणगी अनुभवली होती, ज्यांना खऱ्या अर्थाने विश्वासाचा अनुभव होता, पण तरीही त्यांनी तो विश्वास सोडण्याचा निर्णय घेतला. हे अधिक स्पष्ट करण्यासाठी लेखक बीज पेरणाऱ्यांचं उदाहरण वापरतो.
पेरणारा आपले बी पेरायला निघाला आणि तो पेरत असताना काही बी वाटेवर पडले, ते तुडवले गेले व आकाशातील पाखरांनी खाऊन टाकले. काही खडकाळीवर पडले, ते ओलावा नसल्यामुळे उगवताच वाळून गेले. काही काटेरी झाडांमध्ये पडले, काटेरी झाडांनी त्याबरोबर वाढून त्याची वाढ खुंटवली. काही चांगल्या जमिनीत पडले, ते उगवून 100 पट पीक आले. असे सांगून तो मोठ्याने म्हणाला, ज्याला ऐकायला कान आहेत तो ऐको.
देवाचं वचन प्रत्येक हृदयात वेगवेगळ्या प्रकारे स्वीकारलं जातं. इथे तो विशेषतः त्या बीजाबद्दल बोलतो जे काटेरी झुडपांमध्ये पडलं, म्हणजे तिसऱ्या प्रकारच्या जमिनीत. हे लोक सुरुवात चांगली करतात, पण जीवनातील चिंता, पैशांचा मोह आणि जगाची आकर्षणं वचनाला आपल्या मनात कमजोर करतात आणि ते निष्फळ ठरतं. रोप उगवतं पण फळ येत नाही. हेच विश्वासातून दूर गेलेल्या व्यक्तीचं स्पष्ट चित्र आहे, ज्याने खरा आत्मिक अनुभव घेतला पण जगाच्या गोष्टींना प्राधान्य देऊन देवाच्या वचनाला गुदमरू दिलं. असा माणूस फसवला गेलेला नसतो, तो जाणीवपूर्वक देवाच्या वचनाला बाजूला सारतो. आता इथे आपल्याला दोन प्रकारच्या लोकांमधला फरक समजून घ्यावा लागेल, मागे पडलेला आणि विश्वासातून पूर्णपणे दूर गेलेला. मागे पडलेला माणूस विश्वासात थंड झालेला असतो. तो पापात अडकलेला असू शकतो, आत्मिक जीवनाकडे दुर्लक्ष करत असतो, देवापासून दूर वाटत असतो, पण तो अजूनही परत येऊ शकतो. त्याच्यासाठी पश्चातापाचा मार्ग अजून उघड असतो. पण विश्वासातून पूर्णपणे दूर गेलेला माणूस फक्त थंड झालेला नसतो, देवाचं वचन पूर्णपणे नाकारतो. अशा व्यक्तीसाठी परत येण्याची शक्यता उरत नाही. म्हणूनच बायबल म्हणतं की त्यांना पुन्हा पश्चातापाकडे आणणं शक्य राहत नाही. देव अशक्त आहे म्हणून नाही, तर कारण त्या व्यक्तीने आधीच सगळा प्रकाश पाहिला आहे आणि तरीही अंधार निवडला आहे. त्यांनी कृपा अनुभवली आणि नाकारली. हा पुराव्याचा अभाव नाही, हा अंतिम निर्णय आहे. अशा अवस्थेत सुवार्तेत काही नवीन उरत नाही जे त्यांना पुन्हा पटवू शकेल. मृत्यूकडे नेणारं पाप. आता आपण 1 योहान 5:16-17 या वचनाला वाचूया. ज्याचा परिणाम मरण नाही असे पाप करताना आपल्या बंधूला कोणी पाहिले तर त्याने त्याच्याकरता देवाजवळ मागावे, म्हणजे तो त्याला जीवन देईल. अर्थात ज्याचा परिणाम मरण नाही असे पाप करणाऱ्यास ते देईल. ज्याचा परिणाम मरण आहे असंही पाप आहे आणि याविषयी मागावे असे मी म्हणत नाही. सर्व प्रकारची आणि ती पापच आहे, तरी पण ज्याचा परिणाम मरण नाही असेही पाप आहे. हे वचन पाहता असं दिसतं की योहान आणि त्या काळातील लोकांना हे मृत्यूकडे नेणारं पाप काय आहे हे आधीच माहीत होतं, म्हणून योहान त्याचं सविस्तर स्पष्टीकरण देत नाही. पण आज आपल्यासाठी याचा नेमका अर्थ समजून घेणं थोडं कठीण आहे. काही अभ्यासकांच्या मते इथे योहान अशा परिस्थितीबद्दल बोलत आहे जिथे खरा विश्वासू इतकं गंभीर पाप करतो की देव आपल्या सार्वभौम अधिकारात त्या व्यक्तीचं पृथ्वीवरील जीवनच संपवण्याचा निर्णय घेतो. इथे तारण गमावण्याबद्दल बोललेलं नाही, तर देवाने स्वतः दिलेल्या कठोर शिस्तीबद्दल बोलला आहे, जेणेकरून त्याच्या नावाची पवित्रता आणि चर्चची साक्ष जपली जाईल. बायबलमध्ये याची स्पष्ट उदाहरणं आहेत. सर्वात ओळखलेलं उदाहरण म्हणजे हनन्या आणि सफीरा. त्यांनी चर्चला फसवण्याचा प्रयत्न केला आणि पवित्र आत्म्याशी खोटे बोलले. त्याचा परिणाम तात्काळ झाला. ते दोघेही सगळ्यांसमोर जागेवरच मृत पडले. या घटनेचा प्रारंभिक चर्चवर खोल परिणाम झाला, कारण यातून स्पष्ट झाले की देव आपल्या कार्याच्या पवित्रतेला धोका देणाऱ्या दांभिकपणाला सहन करत नाही.
दुसरं उदाहरण 1 करिंथ 11:30 मध्ये आहे. तुमच्यामध्ये पुष्कळ जण दुर्बळ व आजारी आहेत आणि बरेच निद्रेत आहेत, ह्याचे कारण हेच. इथे पौल करिंथच्या मंडळीला प्रभू भोजनाचा गैरवापर केल्याबद्दल इशारा देतो. अनेक जण ख्रिस्ताच्या देहाचा आदर न ठेवता अयोग्य रीतीने सहभागी होत होते. त्यामुळे पौल म्हणतो, यामुळे तुमच्यातील बरेच जण दुर्बळ झाले आहेत, काही आजारी आहेत आणि काही झोपले आहेत. इथे झोपले हा शब्द शारीरिक मृत्यूसाठी वापरलेला आहे. म्हणजेच देवाने थेट हस्तक्षेप करून दाखवलं की प्रभू भोज पवित्र आहे आणि त्याकडे हलक्याने पाहू नये. हे सगळं आपल्यासाठी एक गंभीर इशारा आहे. कृपा म्हणजे पापाशी खेळण्याची परवानगी नाही. जर प्रत्येक पाप थेट मृत्यूकडे नेत नसलं तरी प्रत्येक पाप पवित्र देवाविरुद्ध अपराधच आहे. म्हणून पापाची कबुली द्यावी, त्यापासून दूर राहावं आणि त्याचा अंत करावा. याच कारणामुळे योहान म्हणतो की अशा अत्यंत गंभीर प्रकारांमध्ये प्रार्थना अपेक्षित परिणाम देणार नाही, कारण देवाने आधीच न्यायाने हस्तक्षेप करण्याचा निर्णय घेतलेला असतो. चौथं, क्षमा न होणारं पाप, पशुची खूण स्वीकारणं. प्रकटीकरणाच्या पुस्तकात दिलेल्या इशाऱ्यांपैकी हा निसंशयपणे सर्वात भयावह इशाऱ्यांपैकी एक आहे. प्रकटित 14:9-11 मध्ये लिहिलं आहे. त्याच्यामध्ये तिसरा देवदूत येऊन मोठ्याने म्हणाला, जो कोणी श्वापदाला व त्याच्या मूर्तीला नमन करतो आणि आपल्या कपाळावर किंवा आपल्या हातावर त्याची खून करून घेतो, तोही देवाच्या क्रोधाच्या प्याल्यात निरा घातलेला त्याचा क्रोधरूपी द्राक्षरस पिल आणि पवित्र देवदूतांसमक्ष व कोकऱ्यासमक्ष त्याला अग्नी व गंधक यांपासून पीडा होईल. त्यांच्या पीडेचा धूर युगानुयुग वर येतो आणि जे श्वापदाला व त्याच्या मूर्तीला नमन करतात त्यांना आणि जो कोणी त्याच्या नावाची खून धारण करून घेतो त्याला रात्रंदिवस विश्रांती मिळत नाही. योहान लिहितो की जो कोणी पशुची आणि त्याच्या प्रतिमेची उपासना करतो आणि त्याची खून कपाळावर किंवा हातावर स्वीकारतो तो देवाच्या कोपाच्या द्राक्षरसाचा अनुभव घेईल. त्याला अग्नी आणि गंधकात यातना भोगावे लागतील आणि त्यांच्या यातनांचा धूर सदा सर्व काळ वर जात राहील. त्यांना दिवस रात्र विश्रांती मिळणार नाही. हे एखाद्या अपघाताने घडणारं कृत्य नाही, ना क्षणिक चूक, व्हॅक्सिन किंवा चुकून घेतलेली कोणती गोष्ट नाही. पशुची खून स्वीकारणं म्हणजे ख्रिस्त विरोधी व्यवस्थेची जाणीवपूर्वक निष्ठा जाहीर करणं, ख्रिस्ताच्या प्रभुत्वाचा सार्वजनिक ठरवून केलेला आणि अंतिम नकार आहे. हे फक्त बाह्य खून नाही, ते एक आतली मनापासून घेतलेली भूमिका आहे. देवाच्या थेट विरोधात उभा असलेल्या पशुशी पूर्ण निष्ठा. कपाळ आणि हात हे मन आणि कृतींचं प्रतीक आहे. म्हणजेच विचारांतून आणि जीवन पद्धतीतून ख्रिस्त विरोधी सत्याला शरण जाणं हे जणू एखादा आत्मिक करार स्वाक्षरी करून मान्य करण्यासारखं आहे, जो मागे घेता येत नाही. कारण हा निर्णय योग्य नाही. तो इतिहासातील सर्वात महत्त्वाच्या युद्धात जाणीवपूर्वक चुकीच्या बाजूला उभं राहण्याचा अंतिम निर्णय आहे. शेवटी मधला मार्ग उरत नाही. देवाची मोहर किंवा पशुची खून यापैकी एकच निवड असते. एक अनंत जीवनाचं चिन्ह आहे, दुसरं अनंत परिणामांची घोषणा आहे. म्हणूनच बायबल अनंत यातनांबद्दल सांगते. देव क्रूर आहे म्हणून नाही, तर कारण ज्याने पशुची खून स्वीकारली आहे त्यांनी जाणीवपूर्वक देवाविरुद्ध उभे राहणाऱ्या सर्व गोष्टींची उपासना निवडलेली असते. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की पशु अजूनही प्रकट झालेला नाही, त्यामुळे आपण सुरक्षित आहोत, तर सावध राहा.
प्रकटीकरणातील हा इशारा फक्त दूरच्या भविष्यापुरता मर्यादित नाही. आजही आपल्याला आपली निष्ठा निवडावी लागते. आपला प्रभू कोण आहे? धोका असा आहे की जगाच्या व्यवस्थेशी लहान लहान तडजोडी करत राहिल्या तर एक दिवस हृदय इतकं प्रशिक्षित होतं की ते विरोध न करता पशुची खून स्वीकारायला तयार होतं. जर या व्हिडिओद्वारे तुम्ही आशीर्वादित झाला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट देखील करा. प्रभू आपणा सर्वांना आशीर्वादित करो.